नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आपले बैल आहे, तर त्यांना सोडून आता जागा चेंज करावं लागेल, जेणेकरून त्यांना इकडंच मोकळ्या वातावरणामध्ये बांधावं लागेल. आता इकडं आहे ते सावलीमध्ये बांधलेलं आहे, त्यांना पाहू शकता तुम्ही. त्यांना आता ऊन थोडं कमी झालेलं आहे, त्याला आपण तिकडे बांधणार आहे मोकळ्या वातावरणामध्ये. पाणी वगैरे पाजावं लागेल त्यांना. चले, त्यांना आपण सोडत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असं बांधलेलं आहे, आपण त्याला सोडत आहे. बाबा, अशा पद्धतीने बसवले, बैल बांधलेले आहे. त्यांना आपण मोकळ्या वातावरणामध्ये बांधायचं आहे. तिकडे मोकळं वातावरण तिकडे दिसत आहे. इथं त्यांनी असं चारा खाऊन ते इथं हे केले आणि इथं निवांतपणे बसले होते ते आणि चारा वगैरे मकाचा करडं खाल्लेलं होतं त्यांनी. आणि त्यांना आपण आता सावलीत बांधून दिलं होता, परंतु आता त्यांना आपण जागा चेंज करते मित्रांनो. जागा चेंज करून परत इथली साफसफाई करावं लागेल की इथं जे एवढे कचरा पडलेले आहे, शेण पडलेलं आहे, ते पूर्ण साफसफाई करून त्यांना एक चांगल्या ठिकाणी बांधावं लागेल. परत ही दुसरी जागा आहे, इकडे दुसरी जागा आहे, त्यांना याला त्याच्या इथं त्यांना बांधतो. चारा खाण्यासाठी सोय केलेली आहे. इथं पण त्यांना मस्तपैकी बांधायचं आहे. इथे एक, इथे एक, इथे चारा खायला परत मोठा आहे चारा आहे. इथं एवढी मोठी त्यांना जागा आहे आणि इकडे त्यांना बांधलेली दुसरी जागा आहे, एक तिकडे तिसरी जागा आहे. तर त्या पण इकडे जवळजवळ तीन तीन जागा आपण चेंज करतो त्यांना बांधण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.